नमस्कार, चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत निवडणूक प्रक्रियेची महत्त्वाची टप्पे. तर मतदान मतदान याद्या तयार करणे म्हणजे नि-, आता जी काही आचारसंहिता लागणार त्याची महत्त्वाचे निवडणूक प्रक्रियेचे टप्पे काय असणार आहे ते व्हिडिओमध्ये बघणार. मतदार याद्या तयार करणे, निवडणुकीची घोषणा करणे, आचारसंहिता लगेच चालू करणे म्हणजे निवडणुकीची घोषणा झाली की लगेच आचारसंहिता ही चालू करायची, उमेदवाराचा अर्ज दाखल करणे, उमेदवाराच्या अर्जाची छाननी करणे, त्याच्यानंतर अर्ज माघारी घेणे, निवडणुकीचा प-, सहावा मुद्दा काय, निवडणुकीचा प्रचार करणे म्हणजे प्रचाराची वेळ म-, मतदान संपायच्या किती अगोदर अठ्ठेचाळीस अगोदर प्रचार हा बंद झाला झाला पाहिजे. मतदानाच्या दिवशी मतदान प्रक्रिया आणि त्याच्यानंतर आठवा नियम काय, मतमोजणी करणे, त्याच्यानंतर निवडणुकी बाबत वाद उच्च न्यायालयाचा अहवाल देऊ शकतात म्हणजे उच्च न्यायालयाच्या अहवालानुसारच निवडणूक प्रक्रिया म्हणजे निकाल हा देऊ शकतात. अशा पद्धतीने निवडणूक प्रक्रियेचे महत्त्वाचे असे टप्पे आहेत.